नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पंच्याहत्तर ब्रास जप्त केलेली वाळू तहसील कार्यालयात नेता नेता झाली बारा ब्रास. तलाठी मुस्ताक कुरेशी यांच्या निदर्शनास वाळूची वाहतूक, चोरी झालेल्या वाळूचे जबाबदार कोण? सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम पळसगाव शेत शिवारात वाळूचे मोठे ढीग असल्याची माहिती महाराष्ट्र केसरी न्यूजने महसूल विभागाला पंचवीस एप्रिल रोजी दिली. ही वाळू चुलबंद नदीच्या नदीपात्रातून उपसा करून वाहतूक करण्यासाठी अवैधरित्या साठवण करून ठेवण्यात आली होती. दिलेल्या माहितीवरून महसूल विभागाचे अधिकारी वरुण कुमार शहारे यांनी मिळालेल्या वाळूचे पंचनामे करण्यासाठी तोंडी आदेश सौंदड येथील तलाठी मुस्ताक कुरेशी साजा क्रमांक सहा यांना दिले. कुरेशी यांनी घटनास्थळी जाऊन तीन ते चार वाळू ढिगांचे पंचनामे केले. या तब्बल पंच्याहत्तर ब्रास पेक्षा जास्त वाळू उपलब्ध असताना देखील अंदाजे पंच्याहत्तर ब्रास वाळू उपलब्ध असल्याचे पंचनाम्यात उल्लेख केले.
आज दोन ठिकाणी पंचनामे करण्यात आले. पळसगाव राकासाचे घाट आहे तिथं एक ठिकाणी बारा ते पंधरा ब्रास पंच पंचनामा करण्यात आला और दुसऱ्या ठिकाणी पंचावन्न ते साठ ब्रास वाळूचा पंचनामा करण्यात आला. हे अवैध उत्खननाची रेती आहे.
मिळालेली वाळू ही महसूल विभागाच्या पाच हजार चारशे रेटनुसार तब्बल चार लाख पन्नास हजार रुपयाची होती. त्यावर पाच पट दंड आकारल्यानंतर दंडाची रक्कम ही वीस लाख पंचवीस हजार रुपये एवढी झाली. जप्तीमध्ये मिळालेली पंधरा ब्रास वाळू एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये मिळाली होती. त्यावर देखील दंड आकारण्यात आला नाही हे विशेष. आकारण्यात आलेला दंड हा अज्ञात व्यक्तीवर असल्याची माहिती मिळाली आहे. सदर ठिकाणी साठवून ठेवलेली वाळू स्थानिक पोलीस पाटील यांच्या स्वाधीन करण्यात आली.
आता दोनशे एक्याऐंशी नंबरमध्ये जवळपास दहा ते पंधरा ब्रास अंदाजे आणि तीनशे सदुसष्टमध्ये जवळपास साठ ते सत्तरच्या जवळपास ब्रास रेती निघलेली आहे. रात्रीच्या वेळी निघली असेल ती.
काय सांगाल, तुमच्या परिसरात मोठ्या प्रमाणात रोज रेतीची चोरी होते असे बोलले जाते, काय सांगाल? याची माहिती तुम्ही संबंधित विभागाला देत नाही का?
हो, रेत हो दिला ना, आम्ही सांगितलं आहे याच्या आधी आणि ॲप्लिकेशन वगैरे तहसीलदार साहेबांनाही दिला, एस डी एम साहेबांनाही दिला मागे.
कोणाला दिली आहे माहिती तुम्ही? या भागाकडे ते दुर्लक्ष करत असं वाटतं का तुम्हाला?
तसं वाटत वगैरे नाही, पण आता आम्ही सांगितलं आपलं जे काम आहे ते आमचं सांगितलं त्यांनी आणि ॲप्लिकेशनसुद्धा केलं.
होती. तर दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जप्त केलेली वाळू तहसील कार्यालयात नेण्याकरिता एका ठेकेदाराला पाचारण करून दहा चक्का ट्रकने सदर वाळू जेसीबीने भरून तहसील कार्यालयामध्ये नेण्याची प्रक्रिया सुरू झाली. या ट्रकमध्ये एकावेळी सहा ब्रास वाळूची लोडिंगची व्यवस्था होती.
पंच्याहत्तर ब्रास जप्त केलेली वाळू तहसील कार्यालयात नेता नेता फक्त दोनच ट्रिप म्हणजे फक्त बारा ब्रास वाळू पोहोचली. उर्वरित वाळू म्हणजे त्रेसष्ट ब्रास ही वाळू चोरीला गेली. आता या चोरीला गेलेल्या वाळूला जबाबदार कोण हा सवाल उपस्थित होत आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सडक अर्जुनी तालुक्यातील एकही रेती घाट सद्यस्थिती लिलावात नाही आहे. असं असले तरी तालुक्यामध्ये रेतीची चोरी मोठ्या प्रमाणात होत आहे. सडक अर्जुनी तालुक्यातून वाहणारी चुलबंद नदी, या चुलबंद नदीच्या बंद रेती घाटातून सातत्याने रेतीची चोरी होत आहे. मात्र याकडे महसूल विभागाचे सर्रास दुर्लक्ष होताना दिसत आहे. सौंदड येथील तलाठी मुस्ताक कुरेशी यांना विचारणा केली असता पंचनामा केलेली सर्व वाळू म्हणजे पंच्याहत्तर ब्रास वाळू ही तहसील कार्यालयामध्ये पोहोचवण्यात आली असं त्यांनी सांगितलं. मात्र प्रत्यक्षात तहसील कार्यालयामध्ये दोनच ट्रक वाळू पोहोचल्याचे चित्र आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी सडक अर्जुनीचे तहसीलदार अक्षय पोयाम व अर्जुनी मोरगाव उपविभागाचे उपविभागीय अधिकारी वरुण कुमार शहारे यांना विचारणा केली असता त्यांनी देखील तलाठी यांच्या मार्गदर्शनात वाळू पोहोचवल्याचे सांगितले. मात्र प्रत्यक्षात तहसील कार्यालयामध्ये दोनच ट्रक वाळू पोहोचली. वाळूचे ताजे ढीग त्याचे उत्तम उदाहरण देत आहेत. त्यामुळे त्रेसष्ट ब्रास रस्त्यामध्ये गहाळ झालेली वाळू ही कुणी खाल्ली असा सवाल उपस्थित होत आहे. पत्रकार आपल्या जीवाची बाजी लावून चोरी झालेल्या वाळूवर कारवाई करण्यासाठी महसूल विभागाला माहिती देते, मात्र जप्त केलेली वाळू महसूल विभागच खात आहे असे या झालेल्या प्रकरणावरून लक्षात येत आहे. पाच हजार चारशे रुपये ब्रास रेतीचा शासकीय रेट आहे. चोरी झालेली त्रेसष्ट ब्रास वाळूची एकूण किंमत तीन लाख चाळीस हजार दोनशे रुपये आहे. आता ही वसुली महसूल विभाग कोणाकडून करणार हे पाहण्यासारखे असेल. ज्या ठिकाणावरून पंच्याहत्तर ब्रास वाळू जप्त करण्यात आली होती त्या जागेवर पुन्हा नव्याने वाळूचे ढीग तयार करण्यात आले आहेत. याचाच अर्थ असा की तालुक्यातील महसूल विभागाला वाळू माफिया जुमानत नाही, कुंपण शेत खात असल्याचे उत्तम उदाहरण सडक अर्जुनी तालुक्यामध्ये पाहायला मिळत आहे. सदर प्रकरणाचा पाठपुरावा Maharashtra Kesari News शेवटपर्यंत करणार हे विशेष. झालेल्या कारवाईमुळे सडक अर्जुनी तालुक्यातील रेती माफिया चिडले आहेत. भेटेल तेथे याला चोपून काढू अशी धमकी वजा चर्चा तालुक्यामध्ये सुरू आहे.